दुष्टवृत्तीने केलेला संकल्प किंवा प्रतिज्ञा कधीच पूर्ण होत नाही. उदाहरणार्थ लंकेचा राजा कोण? रावण. कोणता राजा? लंकेचा. ज्या रावणाला 1 लाख नातू, 1.25 लाख पंतू, ज्या रावणाला 80,000 बायका होत्या, इंद्रजितासारखा मुलगा होता, कुंभकर्णासारखा भाऊ होता, ज्या रावणाला 1 लाख नातू, 1.25 लाख पंतू होते, एवढं मतदान त्याच्या घरातच होतं की आमदार किंवा खासदार म्हणून सहजच निवडून आला असता. त्या रावणाने 5 प्रतिज्ञा केल्या. किती? 5. तुकाराम महाराज म्हणतात, सोनियाची पुरी, समुद्राचा वेढा, समुद्र हा गाडा राक्षसांचा, चोहू बाजूनी समुद्र असलेली सोन्याची लंका आणि बल्हाड राक्षस ज्याच्याकडे होते असा लंकेचा राजा रावण. त्याने 5 प्रतिज्ञा केल्या. किती? 5. रावणाची पहिली प्रतिज्ञा होती की सगळे देव देवबंदी शाळेत घालायचे. त्याची ही प्रतिज्ञा पूर्ण झाली. त्याने सगळे देव देवबंदी शाळेत घातले, नवग्रहांच्या पायऱ्या केल्या, इंद्रचंद्र सडा मारायला ठेवले, सटवाई पाय दाबायला, खंडोबा दाढी करायला आणि साक्षात लक्ष्मी पाणी भरायला. त्याची दुसरी प्रतिज्ञा होती की लंका सोन्याची करायची. ही पण प्रतिज्ञा पूर्ण झाली. त्याने पूर्ण लंका सोन्याची केली. तुकाराम महाराज म्हणतात, कोटी घरे जेथे काशा आणि तांब्याची. रावणाच्या लंकेत कोटी घरं तांब्याची होती, 7 कोटी घरं शुद्ध सोन्याची होती. सोन्याचा आजचा भाव काय आहे? 1,11,000 रुपये. 1,11,000 रुपये. मग 1,11,000 गुणिले 7 कोटी घरांचे सोने, हा गुणाकार गणित आता घरी जाऊन करा. रावणाची तिसरी प्रतिज्ञा होती की सोन्याला सुगंध करायचा. काय? सोन्याला सुगंध करायची. त्याची ही प्रतिज्ञा अपूर्ण राहिली, कारण देव म्हणाला सोन्याला सुगंध नसल्यास सोनं एवढं महाग आहे, सोन्याला सुगंध असल्यावर सोनं किती महाग होईल, म्हणून देवाने ही प्रतिज्ञा अपूर्णच राहून दिली. त्याची चौथी प्रतिज्ञा होती की पृथ्वीपासून स्वर्गाला जायला शिडी करायची, पायऱ्या करायच्या, पण ही प्रतिज्ञा अपूर्ण राहिली, कारण स्वर्गाला शिडी असती तर महिला लाडक्या बहिणीची पगार घेऊन स्वर्गात जाऊन कधीच बसले असते महाराज. त्याची पाचवी प्रतिज्ञा होती, रावणाची पाचवी प्रतिज्ञा होती समुद्राचं पाणी गोड करायचं, पण ही पण प्रतिज्ञा अपूर्ण राहिली. अशा रावणाच्या 5 प्रतिज्ञापैकी 3 प्रतिज्ञा अपूर्ण राहिल्या आणि 2 प्रतिज्ञा पूर्ण झाल्या. विठ्ठल.